श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधिनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना श्रावण, शुक्ल पक्ष, तिथी चतुर्थी, दिनविशेष नागचतुर्थीचा उपवास, विनायकी चतुर्थी, बृहस्पती पूजन, दुर्वा गणपती व्रत, नक्षत्र उत्तरा, सूर्य राशी कर्क, चंद्र राशी कन्या, करण वणित सकाळी अकरा वीसपर्यंत, योग शिव सकाळी बारा एकोणचाळीसपर्यंत, सूर्योदय सकाळी सहा अठरा, सूर्यास्त संध्याकाळी सात दहा, अभिजित मुहूर्त दुपारी बारा चौदा ते एक पाच, अमृतकाळ दुपारी तीन बावीस ते दुपारी चार अकरा, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार एक ते पहाटे चार एकोणपन्नास. आजच्या वाराची रांगोळी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.